तर गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं सकाळ सकाळी आमची मम्मी सडा करत होते आणि सडा टाकल्यानंतर मग मी रांगोळी काढली. ॲक्च्युली मोठी रांगोळी काढायची होती, पण टाईम कमी होता, त्यामुळे मी थोडक्यात आवरली. आणि इथं मी परत जे आपण त्यात काल हार काढला होता धुण्यासाठी, तो धुतला होता आणि तो नंतर मी परत बालाजीच्या फोटोला लावला. आणि हरतालिकेची पूजा केली होती, सो ती गणेश चतुर्थीच्या वेळेस म्हणजे ते काढायचे असते. सो इथं मी पहिल्यांदा हरतालिकेला हळदी कुंकू लावून घेते आणि त्याच्यानंतर अगरबत्ती वगैरे ओवाळून पाणी देऊन त्याला साईडला काढून ठेवते, कारण की जे खालचं डेकोरेशन आमचं राहिलेलं, सो ते कंप्लीट करण्यासाठी मग त्याला हे करावं लागणार होतं. सो ते मी इथं करते. गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही कालचा व्लॉग बघितला असेल आणि इतकं डेकोरेशनचं सामान वगैरे आणलं, मज्जा मस्ती खूप छान केली. तर हेच एक असतं की गणपती बाप्पा सगळ्यांचा लाडका असतो, कारण की त्याच्यामध्ये सगळ्यांना मज्जा मस्ती करायला मिळते, तेवढाच आनंद घेता येतो. सो आमचं डेकोरेशन झालेलं, थोडंफार राहिलेलं ते मी आत्ता सकाळी उठून केलेलं आहे. आणि आता आमचा सत्यम गणपती बाप्पा आणायला चालला आहे, तर त्यासाठी आम्ही इथली साफसफाई करून घेतो. आणि जे मी आत्ता केलं ते तुम्हाला मी बाप्पा बसल्यानंतर, त्याला एक बाप्पा बसल्यावर त्या डेकोरेशनला म्हणजे एक असं काय म्हणतात ग, लुक येतोय आणि त्यामुळे मी तेव्हाच दाखवते, आत्ता नाही दाखवणार. तर आता बघू मोदक वगैरे काय काय बनतंय का. सो साडी घालणार आहे मी आणि आता मी साडी घालून तयार होते. मी काल मस्त नथ वगैरे घेऊन आले आणि येस. तर सत्यम गणपती बाप्पा आणायला गेला होता आणि हे तीन बाप्पा आहेत, जे दोन आहेत ते त्याच्या फ्रेंडचे आहेत आणि ते सगळे सोबत गेले होते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बाप्पा आणताना त्याला हळदी कुंकू सगळं लावून, अगरबत्ती वगैरे लावून आणायचं असतं, हे माहीत असेल सर्वांना. सो ते इथं करतायत आणि असं तिघांचे सेम फेटे आहेत, सत्यमच्या फ्रेंडनी पण घेतले होते ते फेटे. तर ते तिघं गेले होते आणि मग मी त्यांना बोलले की जमेल तेवढा व्हिडिओ करा. सो त्यांनी तो करून आणले आणि आता इथं प्रत्येकजण अगरबत्ती ओवाळत आहेत. तर असा आहे माझा लुक. तर इथं फायनली सत्यम बाप्पा घेऊन आले आणि आरती करण्यासाठी मी इथं पहिल्यांदा दिवे लावून घेते. बाहेर आल्यावर दिवे लावले, कारण की आतमध्ये फॅन वगैरे चालू होता आणि आपण चालत येताना पण दिवा हे होऊ शकतो, त्यासाठी मी तिथंच गेल्यावर डायरेक्ट हे केलं, दिवे लावले आणि पहिल्यांदा बाप्पाच्या पायाला पाणी लावलं, नंतर सत्यमच्या पायावरती पाणी टाकलं. आणि आता हळदी कुंकू वगैरे जे पण आपली रीत असते, सो ती सगळी गोष्टी जशी मम्मी मला ऑर्डर देईल तसं माझं चालू होतं. दोन्ही काय
एकाच. लाव म्हणते बरं
कुठं लावले बघ की.
नाव मोड, नाव मोडते.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. थांब थांब थांब.
ते लावेपर्यंत.
खाली ठेवला, ठेवायला असं आता.
गणपती बाप्पा.
और हा हा, नीट नीट नीट, नीट.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
तर आमचं हे फायनल डेकोरेशन आहे केले आणि आमचे बाप्पा. खरंच बाप्पा आल्याशिवाय डेकोरेशनला काही लुक येत नाही.
चिटको चिटको. चिटको.
वर तिथं पण लाव, वरती त्या ह्याला कॉर्नरला, म्हणजे बरोबर बसते.
मंगूची लुडू लुडू करून.
मंगूला काय झालं की आम्ही सारखी भूक लागायची. हा, इकडं पण लाव. तर इथं आम्ही मोदक केले होते आणि ते मम्मीनी परत डब्यात भरून ठेवले होते. सो त्यामुळं पप्पांना आमच्या काढताच येत नव्हतं. तर इथं बाप्पाचं सगळ्यात फेवरेट जे आहे ते मोदक आहेत आणि आपलेसुद्धा. तर इथं आम्ही 21 मोदक बाप्पांना ठेवले होते आणि इथं पप्पा त्याचा नैवेद्य दाखवत आहेत. मोदक रेडी आहेत. सो बाप्पांना भूक लागली त्यामुळे ते जर तसं हे काय.
मोदक वर ठेवायला का हातात?
हाता इकडं आहे एक हात, ह्याच्यावर ठेवाय का? तर आता
इकडे झालं म्हणून कॅन्सल झालं.
थांबा ओ, थांबा ओ, थांबा.
अलीकडे झालं म्हणून कॅन्सल झालं.
तर सगळ्यात मेन
माझ्या दाखव ना, ते दाखव. चालू करायचं ना अजून?
चालू केलंय.
मोदक दाखव.
तर मेन गोष्ट असते गणपती बाप्पाच्या ह्याच्यात म्हणजे मोदक. आणि मी आता फक्त मोदक खाणार आहे. मी तुम्हाला मोदक दाखवते. हे आहेत मोदक आणि तुम्ही म्हणताल हे मैद्याचे, ते मैद्याचे नाही आहेत, हे आहेत तांदळाच्या पिठाचे मोदक. जसं कोकणात करतायत तांदळाच्या पिठाचे, सो तसेच आम्हाला त्याचीच आवडते, भारी लागतात.
छान. तर आता वाजलेत संध्याकाळचे 6:30 आणि आमचं चहा पाणी वगैरे सगळं झालं आहे. तर आता मम्मी आमची इथं हराळी तयार करते. तर आता आम्ही असं ठरवलं आहे की संध्याकाळच्या नैवेद्यासाठी पुरी भाजी तयार करूयात. तर आम्ही विदाऊट मैदाची पुरी करणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपला रवा असतो, आपलं गव्हाचं पीठ, म्हणजे पुरी जी आहे ते पांढरी होते. सो मम्मीची आमची ही टॅक्ट आहे, मैदा न वापर. तर मी सगळी तयारी केली आहे, मी तयारी केली आज. आणि इथं मटकी घेतली आहे. सो पहिल्यांदा आपण मटकी भाजून घेऊयात. तर मी याच्यामध्ये तेल टाकले आणि सगळी मटकी टाकायची मम्मी, आणि ही सगळी मटकी आता ह्याच्यामध्ये टाकूयात. तर ह्याच्यामध्ये मी आता डायरेक्ट हे खडे मसाले टाकते. ह्याच्यामध्ये एक पान आहे, विलायची आहे, जी मसालेवाली विलायची असते ती वाली, आणि हे दालचिनी, फूल, लवंग आणि एक मिरा. म्हणजे तुम्हाला किती तिखट लागते त्याच्यावरून तुम्ही अंदाज करा. आमच्यात कमी तिखट खाते, तर त्यामुळे मला इतके खडे मसाले बास आहेत. त्यामध्ये मी आधी मोहरी टाकली, आता जिरे टाकते. तर ह्याच्यात मी आता आलं लसूण पेस्ट पण ॲड केली आहे. तर मम्मीने ते कांदा आणि टोमॅटो टाकलं, परतवते. आमच्या मम्मी सगळं फास्ट फास्ट असतं. तिकडं देवपूजा करते तोपर्यंत तिकडं मम्मीने आमचं सगळं फोडणी दिले. ह्याच्यामध्ये तिखट, लाल तिखट ना, लाल तिखट आणि काळं म्हणजे घरातलं तिखट दोन्ही पण थोडं थोडं टाकलं आहे. हळद आणि धनापूड, त्याला मस्त असं हे करून घेतलं. इथं बटाटा मी उकडून घेतलाय आणि थोडा कट केलाय आणि तो आता आपल्याला ह्यात टाकायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जी भाजलेली मटकी ती टाकूयात. आपण पाणी ॲड करूयात. बघ.
हां, बस. हॅलो.
आता आपण कूट घालूयात. जसं की मी म्हटलं, मम्मी आमची ह्याच्यात मैदा नाही वापरत, तर ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि रवा आणि नमक असं टाकलेलं आहे आणि त्याच्या.